आता या ठिकाणी एक थोडा सत्कार आहे. या सत्काराचं स्वरूप असं आहे की आपल्या परिसरातील एक नवीनच उमगत मृदंगाचे रत्न हरिभक्ती परायण आमचे धनंजय महाराज बिटे यांनी समोर यायचे थोडं. या धनंजय महाराज समोर या. सप्ताहाच्या निमित्तानं फिरत असतात, पण एक असा योग त्यांच्या जीवनामध्ये आला. नाशिक या ठिकाणी सप्ताह करता गेले असताना त्या सप्ताह मंडपामध्ये आजूबाजूला त्यांना एक अंगठी सापडली आणि अंगठी सोन्याची अंगठी जवळजवळ ती एक दीड लाखाची असेल अशी असणारी अंगठी त्यांना सापडली. आणि त्यांनी मग त्या सप्ताह कमिटीकडे जाऊन नोंद केली की बाबा मला ही अंगठी सापडलेली आहे, जर कुणाची असेल तर त्यांना कॉन्टॅक्ट करा. आणि मग ते सप्ताह कमिटी जे आयोजक असतील त्यांनी ज्यांची काय होती त्यांनी त्यांना सुपूर्त करून ती अंगठी त्यांना सुपूर्त केली. तर त्या तिथली सप्ताह कमिटीला एवढा आनंद वाटला की बाहेर गावून आलेला एक मृदंगाचार्य जर एवढा निष्ठावंत असेल, सत्यवादी असेल, वारकरी संप्रदायाची कास धरून जर त्याच्याकडे हे गुण अंगामध्ये असतील तर किती भाग्याचं लक्षण आहे. म्हणून त्यांचा त्या ठिकाणी खूप मोठा सत्कार केला होता. जवळजवळ मीडियावर सुद्धा त्यांची ती क्लिप आलेली होती. तर आमचे आदरणीय अंधापुरीचं वैभव असणारे बिटे दादा यांनी सहज आपल्या आबाकडे हे सांगितलं तर आबांनाही त्याचं कौतुक वाटलं आणि आबांनी हा या ठिकाणी धनंजय महाराजांचा सत्कार करायचा ठरवलेला आहे. तर आपल्या फडाचे मालक भारत महाराज शिंदे कानसूरकर यांच्या हस्ते धनंजय महाराजांचा या ठिकाणी छोटेखानी शाल, श्रीफळ आणि अकराशे रुपये देऊन त्यांचा सत्कार करण्यात येत आहे.
आमचा हा छोटा मुलगा आपल्या फडाची, आपल्या साधू संतांची परंपरा किती सुंदर आहे, किती मोठी आहे, किती निष्काम आहे, ह्यावरूनच आपल्याला कल्पना येते. आणि म्हणून खरोखरच आमच्या एका मुलाने एवढं मोठं कार्य, सर्वांची मनं जिंकले आणि दुसऱ्याची वस्तू आपण घ्यायची नाही, एवढं मोठं एका जीवनामध्ये, कारण त्याचं वय म्हणजे लहान आहे आणि ती अंगठी कशाला द्यायची असं म्हणलं असं एखादं, परंतु तसं नाही करता त्याचे संस्कार, त्याचे असणारे जे काही विचार, वाडवडिलांनी शिकविलेली असणारी जी काही परंपरा त्याने जागृत ठेवली. कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिक.
धन्यवाद. सत्यत्वाची जिथे प्रचिती तेथे कर माझे जुळते. ज्याच्या जीवनामध्ये सत्यत्वाची बाजू असेल निश्चितच त्याच्या जीवनात विजय प्राप्त झाल्याशिवाय राहत नाही. जगद्गुरु तुकोबारायांनी वैराग्य जीवनामध्ये धारण केलं आणि तीच असणारी आपली वारकरी संप्रदायाची परंपरा आहे आणि ती आपली गुण सर्व आपल्या सर्वांच्या अंगामध्ये यावेत हीच एक असणारी आपण या सप्त्याच्या निमित्तानं भगवंताकडे प्रार्थना करूया.